हॅलो गाईज, हा ब्लॉग जरा लेट आलेला आहे, पण मी मागच्या 5 एक दिवसात काय काय केलं ते मी सगळं सांगणार आहे. बुलाजी आणि बुलाबाई हे आमच्याकडे विदर्भात बसतात कोजागिरीला, त्या बसल्या. आम्ही बुलोजी आणि बुलाबाईंचे गाणे म्हणून झाले आमचे. नंतर दिवाळीच्या चकल्यासुद्धा तळून झाल्या. खूप मजा केली. फटाके फोडून झाले. फार छान वाटलं. आम्ही फटाके फोडत नाही, लोकांनी फोडलेले फटाके आम्ही पाहिले. पैसे वाचवायला म्हणून नाही, पण एक 4 एक वर्ष झालं असेल मी तर फटाक्यांना हातसुद्धा लावलेला नाही आहे. आणि मुळात मला ते पटत नाही. मग नंतर आम्ही गेलो आमच्या कुलदेवीच्या दर्शनाला, चंडिका देवी जी काटेपूर्णा इथे स्थित आहे. मग प्रश्न पडला की देवी ही नेहमी टेकड्यावर किंवा पहाडावरच का असते, तर ती आई असते, त्यामागचं कारण कळलं. आणि तिला सगळ्या तिच्या लेकरांवर लक्ष ठेवायचं असतं कदाचित, म्हणून ती पहाडांवर असते. आणि मग लहानपणीच्या आठवणींना उजाळा भेटला मला, जिथे आम्ही डबी खायचो किंवा प्रदक्षिणा घालायचो. फार सुंदर आठवणी आहेत बालपणीच्या. दर दसऱ्याला आम्ही इथे यायचो. आता ते फार कमी झालं आहे शिक्षणामुळे, नोकरीमुळे, आम्ही बाहेर असल्यामुळे. आणि एक निसर्गरम्य ठिकाणी भेट दिली मला, छान वाटलं. आणि मग नंतर पुन्हा ट्रॅव्हलिंगला सुरुवात झाली. थंडी वाढली आहे आता. जंगलांना भेटी दिल्या, छान वाटलं. खरंच जंगलाकडे पाहिल्यावर छान वाटतं, शांत वाटतं, निवांत वाटतं. मग कुठेतरी स्वतःला निवांत करण्यासाठी मी एक हेअरकट केला. मग तो झाल्याच्यानंतर पेडिक्युअर, मॅनिक्युअर झालं. आणि मग म्हटलं आता काहीतरी पेटपूजा करावी. मग काय नाही, लोणी डोसा, स्पंज डोसा असं काहीतरी बोलवलं. मग म्हटलं म्हैसूर मसाला डोसा का नाही बोलवावा, तोसुद्धा बोलवला आणि यथेच्छ ताव मारला. आजकाल आयतं खायची फार सवय लागली आहे, बनवायला कंटाळा येतो. बऱ्याच दिवसानंतर फिल्टर कॉफी घेतली. तशी मी कॉफी चहा काही घेत नाही, पण कधी कधी मूड होतो अधूनमधून, छान वाटलं. मग पुन्हा प्रवासाला लागले. त्याच्यामध्ये प्रश्न पडला की हे 20च्या साईडला असं खरबड काय आहे. मग लक्षात आलं की आपल्या अंधबांधवांसाठी ती एक फॅसिलिटी आहे. मग काय, पुन्हा आपल्या डेस्टिनेशनला पोचली, मसाला पापड खाल्ला आणि पुन्हा परतीच्या प्रवासाला लागले. असा होता माझा मागच्या 5-6 दिवसातला प्रवास. चला मग, बाय बाय.